जवळजवळ चाळीस लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि एक लाखापेक्षा जास्त त्याला लाईक्स आलेले आहे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजकाल आपण पैठणीच्या पैठणी साडीवर जे आपण ब्लाऊज बनवतो त्या ब्लाऊजला आपण जर कॉन्ट्रास्ट लेस लावली तर ती अजिबात चांगली दिसत नाही. म्हणून मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये तो आपली बॉर्डर आहे त्या बॉर्डरची एक साईड कापून त्याची लेस तयार करून ब्लाऊजला लावली होती आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर सारा प्रतिसाद दिला, भरपूर प्रेम दिलं. जवळजवळ चाळीस लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि एक लाखापेक्षा जास्त त्याला लाईक्स आलेले आहे. पण मला त्याच्या कमेंट बॉक्समध्ये एवढे सारे कमेंट तुम्ही केले की दादा अशी लेस लावता येत नाही, काठ जे असतात ते सरळ असतात, त्याचे कापून जर लावले गळ्याला तर ते एक तर पलटे होतात किंवा ते व्यवस्थित बसत नाही, त्याला प्लेट्स घ्याव्या लागतात. खूप छान अशी फिनिशिंगमध्ये आपण प्लेट्स न घेता पलटी न होता लावू शकतो. त्याच्यामागे जी खास गोष्ट आहे ती आज मी तुम्हाला शिकवणार आहे. मी आता तुम्हाला एक ब्लाऊजचं पॅटर्न तयार करून दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये मी एक इंचाची जे काठ आहेत ते कापून आपण गळ्याला लावणार आहे प्लेट्स न घेता, त्याला कुठल्याही प्रकारची प्लेट्स न घेता ती खूप फिनिशिंगमध्ये बसणार आहे. आणि त्याच्यामागे जी खास गोष्ट आहे, जी सिक्रेट गोष्ट आहे ती आज तुम्हाला मी शिकवणार आहे, जी तुम्ही तुम्हाला माहिती नसेल कदाचित. तर ती गोष्ट केल्याच्या नंतर ब्लाऊजला तुम्ही हवी तशा पद्धतीने गोल गळ्याला काठ लावू शकता आणि लेस लावण्यापेक्षा खूप छान फिनिशिंग येते.
हे बघा, ही स्लीव्ज आहे. ह्या स्लीव्हला जो काठ आहे या काठामधून आपण ही छोटीशी साईज आहे ती आपण कापून घेतलेली आहे. ही जो हा जो काठ आहे माझ्या हातातला हा दोन्ही साईडला होता, तर एक साईडचा मी काढला आणि एक साईडचा स्लीव्हला लावला आहे, कारण खूप मोठा होता आणि अशा साड्यांना जर आपण ब्लाऊजला लेस लावली तर त्याला गेटअप एवढं येत नाही, कारण लेस मॅचिंग नसते. तर आपण काय करायचं, आधी सगळ्यात आधी आपण गळा कापून घ्यायचा आहे, गोल गळा कापायचा आहे. गोल गळा कापताना एक लक्षात ठेवायचं की गोल गळ्याचा जो शेप आहे हा प्रॉपर आपण राऊंड शेपमध्ये घ्यायचा आहे. जागेवरती असा जो शेप असतो, काही काही ब्लाऊजला तुम्ही जागेवरती राऊंड देता, तसं न करता काय करायचं आपण थोडासा असा अशा पद्धतीने राऊंड द्यायचा आपल्याला, यो आकारामध्ये परफेक्ट असा शेप द्यायचा आहे आपल्याला. आणि शेप देऊन झाला की आपल्याला तो गळा कापून आपल्याला आहे तसंच ब्लाऊज पलटी करून घ्यायचं आहे. पाठीमागची बाजू आपल्याला आधी तयार करून घ्यायची आणि तयार करून झाली की नंतर आपल्याला तो जो काठ आहे त्या काठाला साईडचं मार्जिन आपल्याला जे असेल ते कापून टाकायचे आणि दोन्ही साईडला डिझाईनच्या सारखा कपडा ठेवून आपल्याला दोन्ही साईडला फोल्ड करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. फोल्ड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो आपण कपडा फोल्ड करणार करणार आहे तो छोटा ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही. म्हणजे आतमध्ये जे मार्जिन आहे ते छोटंसं ठेवायचं, एक सूत किंवा दोन सूत, जास्त मोठं ते ठेवायचं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता ही जी लेस मी फोल्ड करतोय ही लेस दोन्ही साईडला ज्या टायमाला आपण फोल्ड करू तर त्यावेळेस ती त्याची साईज एक इंच असणार आहे आणि एक इंच असून सुद्धा आपण ती गळ्याला ज्या पद्धतीने लावणार आहे त्याला आपण एक सुद्धा प्लेट्स घेणार नाही आहे. आणि ती कशी लावायची ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तुमच्याकडे जर पैठणी साड्यांवरची ब्लाऊज आली ना तर तुम्ही शंभर टक्के लेस न लावता काठाची एक साईड काढून लावत जा, कारण आजकाल साड्यांना खूप मोठे मोठे काठ येतात.
त्याच्यातली एक साईड काढून जर आपण गळ्याला लावली तर ब्लाऊजला गेटअपही येतं आणि छान पण दिसतं. तर बघा आता तुम्हाला मी सिक्रेट गोष्ट सांगतो काय करायचं आहे. लावण्याच्या मागे जी पद्धत आहे ती पद्धत अशी आहे की आधी आपण काय करायचं, जिथपर्यंत आपल्या गळ्याला टर्न नाही तिथपर्यंत असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा आता तुम्ही अशा पद्धतीने जर लावली तर असा इथे अशी प्लेट्स पडणार आहे, इथे असा घोळ येतो जास्त, सरळ काठ असतात ते टर्न होत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. म्हणून सध्या कोणी जास्त करून ह्या असे काठ लावण्याचा टाळाटाळ करतात. तर याच्या मागे जी सिक्रेट गोष्ट आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आपल्याला, एक लक्षात ठेवा, हे काठ लावताना तुम्ही एक इंचापेक्षा जास्त साईज मोठी घ्यायची नाही. एक इंच ठीक आहे, एक इंच अर्धा इंच, आणि त्याच्यापेक्षा जास्त गळ्याला ती छान पण दिसत नाही. तर आपण काय करायचं, जिथपर्यंत आपला गळा सरळ आहे तिथे, हे बघ, इथपर्यंत आपला गळा सरळ आहे ना, तर इथून खाली काय करायचं, एक जी सिक्रेट गोष्ट आहे ती तुम्हाला सांगतो. आपण दोरा काढून टाकायचा आणि असा काठ दाब, जी मशीनचा दाब आहे त्याच्या खाली ठेवून पाठीमागून असं बोट लावायचं. हे बघ असं इथे बोट लावायचं आणि अशी तिथे आपण दाबून धरायची, ती फिट्ट दाबून धरायची, पुढे जाऊ द्यायची नाही. आणि आपण तिथे टीप मारून घ्यायची, ती एक साईडलाच मारायची, जी कोण आपल्या आतली बाजू आहे जिथे टर्न करायचे तिथेच मारायचं. आणि हे बोट असं आपण पाठीमागून घट्ट धरायचं, ते सोडायचं नाही. नंतर तुम्ही सोडल्यानंतर तुम्ही बघा इथे असं आतमध्ये एकदम गोळा झालेला आहे आणि अशा पद्धतीनं जी लेस आहे त्या लेसला टर्न बसलेला आहे. तर आहे तसंच ठेवायचं, ते सरळ न करता आपण गळ्याला ती लेस लावायला सुरुवात करायची. तर तुम्ही बघू शकता आपण गळ्याला अशी लेस लावली की आता इथे जो कपडा सगळा गोळा झालेला आहे पाठीमागे बोट ठेवल्यामुळं तो तसंच ठेवायचा. प्लेट्स आपण घेतलेली नाहीये, पण कपडा दाब खाली आल्यामुळे तो गोळा झालेला आहे, पाठीमागून आपण बोट लावून धरलं होतं. तर तो सरळ न करता त्याला आहे तसंच राऊंड फिरून इझीमध्ये एकदम हळूच आपण त्याला टीप मारून घ्यायची. तो अजिबात पण ओढायचा नाही आणि सरळ पण करायचं नाही, कारण आपण जे दाबमध्ये टीप मारली होती बोट ठेवून ती एक साईडनेच मारलेली, त्याच्यामुळे त्याची एकच साईड गोळा झालेली. ज्या साईडने आपल्याला टीप मारायची तीच साईड आपल्याला अशी गोळा करून घ्यायची. गोळा झालेला जो भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे. जर तो सरळ झाला असेल तर सुईच्या माध्यमातून आपण पुन्हा आहे तसाच तो गोळा करून ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची. लक्षात ठेवा, प्लेट्स आपल्याला घ्यायचे नाही आहे. जो गोळा झालेला कपडा आहे तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि अशा पद्धतीने आपण काट लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघा आता आता आपल्याला तो काट सरळ करून घ्यायचा आहे. जी दुसरी बाजू आहे ती आपल्याला सरळ करून घ्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला त्याला इस्त्रीनं प्रेस करून घ्यायची हलक्या हाताने, अशी प्रेस मारून घ्यायची आपल्याला त्याला हलक्या हाताने. आणि एकदम तुम्ही आता बघा किती छान सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आपण एक सुद्धा प्लेट्स घेतलेली नाहीये. आणि ही जी मी तुम्हाला गोष्ट सांगितली पाठीमागे बोट ठेवायची, हा जर तुमचा ब्लाऊजचा कुठे स्लीव्ज फिरत असेल किंवा ड्रेसचा फिरत असेल तिथे तुम्ही अशी जी पद्धत आहे ती ट्राय करू शकता. जर तुमचा गळा जर जास्त फाकलेला असेल किंवा जे पण तुमच्या ब्लाऊजला ब्रॉडनेस जिथं तयार झालेला आहे किंवा गळा ताणलेला आहे अस्तर कुठे फ्रिल पडलेली किंवा गोळा होतोय त्या सगळ्या ठिकाणी तुम्ही ही पद्धत वापरायची. तुमचा कपडा पुन्हा आहे त्या ठिकाणी येईल. त्यानंतर तुम्ही प्रेस करून घ्यायची किंवा टिप मारून घ्यायची. तर आता तुम्ही बघा किती सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपली ही काठ आहे ती तयार झालेली बघा. आता आपल्याला प्लेट्स घ्यायची गरज पडली नाही. आतल्या बाजूला आपण जे बोट ठेवून शिलाई मारली होती त्याच्यामुळे तो आतला जो काठ आहे तो गोळा झाला होता, तर त्याला आपण टीप मारल्याच्या नंतर प्रेस केल्याच्यानंतर तो काठ पुन्हा सरळ झाला, पण आतला जो गोळा झालेला आहे तो तसाच राहिला आणि बाहेरच्या बाजूने एकदम फिनिशिंगमध्ये काठ दिसतात ते आणि कुठेच उचललं जात नाही किंवा कुठे प्लेट्स पण दिसत नाही. आणि लावताना सुद्धा एकदम इझी पद्धत आहे, खूप असं त्याच्यात अवघडल्यासारखं काही होत नाही, तुम्ही लक्षात घ्या. आणि आता बघा किती सुंदर आणि किती फिनिशिंगमध्ये हे काठ आपण एक इंच असून सुद्धा गळ्याला एकदम फिनिशिंगमध्ये लावलेले आहे, कुठेही याला आपण प्लेट्स घेतले नाही. बघा ही एक साईड आपण हाताला लावली होती आणि तेच आपण गळ्याला लावलेले आहे. आणि जो उरलेला काठ आहे तो आपण पुन्हा पाठीवरती लावला त्याला अजूनच गेटअप येतो. बघा इथला एक साईडचा काटा असाच ठेवला हाताला आणि दुसऱ्या साईडचा जो काठ होता तो आपण कापून काढलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला मी हा ब्लाऊज तयार झाल्यावरती पण दाखवतो कसा दिसतो ते. हे बघा गळ्याला सुद्धा किती छान फिनिशिंगमध्ये हा काठ लावलेला आहे, तर तो किती छान दिसतो घातल्यानंतर. अशाच पद्धतीने तुम्ही पाव इंच, अर्धा इंच किंवा एक इंचाचा काठ कायम तुम्ही जर पैठणी साडी असेल तर लावत जा. लेस लावण्यापेक्षा ज्या वयस्कर महिला आहेत ज्यांना पॅटर्न आवडत नाही त्यांना ही पद्धत खूप आवडते आणि खूप छान असा ब्लाऊज बसतो.